बरोबर फोटो आले ना भाऊजी? बरोबर फोटो कसा आहे?
एक नंबर बाई, साधा काम नाही.
बाबा, कसा फोटो मग गुड्डूचा?
अरे असा फोटो बघितलं दादा.
मस्त ना? गुड्डूचा फोटो कसा आहे? मस्त ना? एक नंबर फोटो गुड्डू, सगळ्यांना पटला.
मयूर नवरा पाटाव बसलाय हलद लावूये आधी पोपी माया मावशा पाच्या बहिणोल्या.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज आहे मयूरची हळद आणि आम्ही तिकडेच चाललो आहे. सो तिकडे जाता जाता मामी आलो आधी फुल मार्केटला. मामीला आणि मम्मीला काय हार गजरे घ्यायचे आहेत,
हो, हार.
गजरे आणि वेण्या घ्यायच्यात.
ओ my God, तिकडे फ्रुट्स वाला आहे. तुझ्या आवडीचे सगळे फ्रुट्स आहेत. चल आपण जाऊ.
जा तू.
तू चल ना.
सो सर्दी झाली आहे मला आणि मम्मी कुठे? ही मम्मी इकडं, मी तिकडं शोधतो मम्मीला.
तू काय बघशील होता?
समोर.
मामाने एकदा, श्रावण मामाने फोटो पाठवलेला आहे आजीचा.
इकडं
बोलते तुमची हार, तुमची बोलते गजरेवाली. आवडी तर थांबतो ना.
कोणी?
<laughs> तुमची बोलते गजरेवाली.
नाही बाबा, आमची ना गजरेवाली. सो इथं बाबा मम्मीला मागे फसवलेला ना, 5 गजरे सांग, 6 गजरे सांगून ना 4च दिलेले.
इथंच.
तेच. सो चला आता इकडून जातो आम्ही.
तिथं बाई तिच्यावर लक्ष दे, ती कशी गंडवते बघ कशी. आपल्या पण गजरं कमी दिल तर नाही, जरा चेक कर कसं.
मरली काटतेनी केला जॉईन गजरा. आवसा तुकडा पण नाही सोडित त्यावी. असा आवरा तुकडा पण देवी तोडतान, पण तो असा देत नाही का चालेल एवढा तुकडा तो एक्स्ट्रा देव. काय नाही गुंडलला कस्टमरचं लक्ष असते नसते. सो चला आता इकडून जातो. आम्हाला लवकर पोचायचं होतं पण थोडं काम होतं म्हणून लेट झालं.
फोटो काढतो मम्मीचा.
त्यावेळेस ना गजरेवाले ओळखायला पाहिजे. अक्का साहेब ना तुम्ही द्या गजरे फुकट ना. <laughs> चला आता मी जातो खरडला.
अक्का साहेब का तुम्ही 20 रुपयाचा गजरा 30 रुपयाला गजरा आहे.
<laughs>
तुम्ही कशी घालेल बघा आता.
पण तिने ते तसंच माप घेतात ना यावी. सगळी ना फसवीत, एखादा कोणी आगाव असतो तो फसवते. सो इथे भाऊ आले, भाऊला सांगितल्यावर मम्मीला जाऊन घाबरो.
आता याचं घाबरू ना बघा ग.
51.
स्वतःच नाही घाबरला तुझं म्हणजे बोला.
<laughs> की फक्त कानाला हात लावला त्यांनी.
नाही, नाक तोंडावर घेत नेला.
त्यांनी गलेला हात घाला होता.
असं हेसका मारून पलाची ऍक्टिंग करायला पाहिजे होती.
भाऊ पीठ मार खालाचं बघला पण नसतं मम्मीने तोंडाकडे.
पहिले पाटला फटका कुठं असं उलटा पिले दिसला असता तर.
सो आम्ही पोचलो आता खरडला.
नवरा पण लपरून फिरते.
तिथे नवऱ्याचा मांडव आहे बघा. न मांडव इकडे आहे ना नवरा यो इकडे. काय हालत घेऊन गेलता ग
बादलच नाही त्यांनी छाती.
नवरा? काही एवढा एक्सायटेड आहे ना की तो पण गेला हालत घेऊन, पण त्याला अर्ध्या रस्त्याला परत पाठवला. <laughs>
इकडे बघ, बिगडच नाही, इकडे बघ.
लोक बायकोचं नाव लिहितो आणि बैलाचं नाव लिहिले ना देखच काय.
बैलगाडा शर्यत.
हा.
गॉड, बुवा बुवा बुवा.
बुवा गाणं बोल एक एंट्रीसाठी. आत्याच्या एंट्रीला एक गाणे झालाच पाहिजे.
कोणतं गाणं घेऊ?
जे आत्याने इज्जतच नाही दिली आत्याची.
हळद लागली लागली मयूर नवऱ्याचे अंगाला, हळद लागली लागली मयूर नवऱ्याचे अंगाला. नंतर तुझा काम आला.
नंतर हा बाकी बाकी नंतर.
नको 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 ना भाई.
चले त्या सगळं ते बादल अडकले त्या सांग पहिला म्हणून.
सो इकडे संध्याकाळच्या हल्दीची सगळी तयारी चालू आहे.
अशा तिला आवाज आणखी फोटो का मस्त फोटो काढ.
मग
तुला तर माहिती माझे फोटो, अरे जे मी व्हिडिओ
बोल एक गाणी बोल.
नको, थांब ना, नंतर आता ते काम मला करू दे.
काम मग
नाही ते गजरे बांधली ना तुझे पसंत ती बा असते बा.
तो आता बाटल्या घेऊन जाताना बोलला तोच.
कुठलं तो?
हा.
हाय सागर.
नको आता तो सजे तो आहे लक्षात नाही आता काल
बोल नाही पटकन, जाऊ दे.
याला कुटाचा का बोल.
जायची फक्त त्याला.
गाईज बुवा भाव खाते बघा. गाणी बोला असून का
तू काय असं बोलले याक कमरेला बनले याक याक म्हणजे या कमरेला का बनले त्या सांग पहिला म्हण.
नवरा पाटाव बसलाय हलद लावोये, मयूर नवरा पाटाव बसलाय हलद लावोये. आधी पोगती माया मावशा पाचा बहिणोल्या, आधी पोगती माया मावशा पाचा बहिणोल्या. घरांच्या निघ आणि तवर मै नवरा पोकुये, घरांच्या निघ आणि तवर मै नवरा पोकुये. कपाल भरला कुंकवाने कपाली अक्षदा, कपाल भरला कुंकवाने कपाली अक्षदा.
बाकी ते अक्षदान
मयूरच्या बहिणी बघता राजा नवरा पोकुये, मयूरच्या बहिणी बघता राजा नवरा पोकुये.
जा बहिणी बोलला आत्याचं पण.
तालिया.
नंतर या त्याचं नाव.
आता लई सर पाठ केलेलं तेवढाच बोलला.
माझा मोबाईल आहे.
काय आता बुवा पण थोड्या दिवसांनी धवला पण गाणार आहे.
बुवा नाही, ऋतिक.
हा ऋतिक गाईज, ऋतिक पण धवला गाणार आहे. हा. धवला गाशील ना? चला माझ्या लग्नात धवला गावाला ऋतिकला बोलू.
मामाला जे
काय बोलता मामा? <laughs> एकदम मस्त. काय फोटो काढत होता काही जेली हवी?
हा नको.
सो इथं पाचवी करीत घेतले. हे बघा, इथं पाचवी केले. इकडे येऊ बसताना पाटा पुजाला. ह्याचे कानान जोरान वाजव.
मजा नहीं आ रहा है।
भाई, मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
<laughs>
याला चावला कसं लावला आता?
या जन्म ओल्यावर करताना 5 दिवसां मी आता का हल्दीला करतान जो बारीक पोराला झोपवतान. सो इथं पाचवी करीत घेतले, पाचवी.
जी आपल्याकडे 5 दिवसां करतात ती पायली ललून घेतले. त्याला गोंड मांडायला
गोंड मांडायला गोंड काय बोलायला लागलीस ती. सो आता पाचवी झालेली आहे आणि सगळी पाया पडताना आता. आणि इकडे काही गाई तिथे इण्याचं पण लग्न. हा.
अरे पण तो माझा नाही.
तर गाईज आता बराच टाइम झाला आणि आम्ही
आणि अशा प्रकारे आम्ही ब्लॉगचा एंड करतोय.
आणि आता नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला एका पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता रात्र झालेली आहे, आता हळदीला सुरुवात झालेली आहे आणि पाहुणे पण आलेले आहेत. पंकज भाऊजी आणि शुभम आलेला आहे आणि त्यांच्यासोबत तांगर मांगर गुड्डू पाटील आलेली आहे. <laughs> एक नंबर. <laughs> सच्चाई आखिरकार
ते मस्तीमध्ये बोलतात, त्यांना मस्ती करायची सवय आहे.
सच्चाई आखिरकार मुझसे निकली गई.
त्यांना मस्ती करणार हो, मस्ती
मस्ती मस्ती मध्ये मी खातो पण भरपूर.
हा, चार वेळा विचारल्या, मस्ती करायची सवय आहे, मस्ती करायची सवय आहे. शेवटी चार वेळा बोलून पण जेव्हा नवरा नाही रिस्पॉन्स देतो, नाही हो, मग नवरा हो बोलेलच ना एवढी मेहनत केल्यावर. ठीक आहे, चल. सो गाईज, आणि भक्ती पाटील कशी दिसते सांगा. काय केले पायाला?
कशी का?
काय केलं दादा? परत कर, परत कर. अच्छा, पाय वाकरा केला. काल कोणता इथं काल्हेरला एक पोरगा भेटलेला कालच्या ब्लॉग मध्ये, बघला का? बोलते भक्ती पाटील आमच्या मम्मीची मैत्रीण आहे. बोलते शाळेतली मैत्रीण आहे. भक्ती पाटील शाळेत गेलीच कधी? <laughs>
बस झाला.
पण तू विचार कर, भक्ती पाटील मम्मीची
कोण नाही असला, कोण नाही असला.
मैत्रीण. हा, म्हणजे मैत्रिणींना पोरा झाली.
मैत्रीण, मग ती पोरगी झाली कशी मोठी?
आणि इकडे नितीन भाऊने मस्तपैकी सोय केलेली आहे, रेडबुल विथ कोलबी. आणि कोलबीची टेस्ट एक नंबर झाली आहे, मगाशी पण खाल्ला.
बघ आवरा.
आई का आवरा?
गरमी चालू झाली ना, गरमीचे गरम कमी खा.
असो.
हा फोटो काढायचा आहे आम्हाला.
हा, फोटो काढा, मोबाईल द्या. प्रमाण घेतले का ना यो भरून दे.
मम्मी ते याचे
याचे का?
बर्थडेला कसं फोटो काढलेलं ते.
रेडी?
और अंदर की तरफ गेंद आई, आरपी सिंह के चेहरे पे मुस्कान भी नजर आई. वे कह रहे थे कि नहीं, गेंद दो अर्शदीप को प्लीज.
लेकरेला.
बस.
पक्का क्लिक केलंय.
नाही, दोन की तीनच, मी दोन तीनच क्लिक करतो, जास्त नाही.
ते असतं नाही काय?
बाबा बाबा बाबा, इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा.
काय बोललो मी? काय बोललो? पक्का क्लिक केलंय.
पटकन काही करा, लवकर ये.
दादा माझा फोटो काढ ना. दादा दादा दादा, please please
ये गया
<laughs>
please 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 please.
audio आया काय?
आणि गाईज, आल्या आल्या कोणाची अशी अशी नजर नाही का वाव मम्मी तू भारी दिसते किंवा वाव मम्मी तुझी मेकअप भारी झाले, वाव मम्मी तुझा हार.
Mummy थांब, फोटो काढ. ए मिनी
अरे हो जे बाबा, माणसाने आवरा पण येऊ दुखान असावा.
मला डिझाईन आवडली म्हणून मी बोलली मम्मी भारी केलाय. आणि मला
मग तुला डिझाईन आवडली हे इथे सांगायची किंवा इथे सांगायची गरज नाही.
मम्मीला मला
तुला डिझाईन आवडली तर इथे सांगा.
आई
दोन्ही चांगला कुठला दिसतो हो का तो?
योच गाईज, तुम्ही कमेंट करून सांगा कोणाचा हार चांगला दिसतो.
मम्मीचा. अरे मला माहिती नव्हतं, मम्मीने मला सरप्राईज दिले इथं आल्यावर का बघ हार केला ना. मला गाडीत येता येता सोनीताईंचा फोन आलता, बोलते मम्मीने हार केला पण मला नाही माहिती.
ब्लॉग बघला होती मी.
हा
<laughs> सरप्राईज असा होता असा का सरप्राईज देवाच्या अगोदरच ब्लॉग बघून मोकला.
तो छान आहे तो.
<laughs>
चला बाई, माझा फोटो काढ, फोटो काढ.
अरे पसंत कोणाची आहे?
मी पहिला पासून दुसरा केला.
सो
फुल घ्या एक.
नितीन भाऊनी घरावर आवरा खर्च केले इंटिरियर वर, तू ते टीव्ही समोर फोटो करते. टीव्ही काय येईल मॅच पण गुजरात टायटन्स मॅचिंग होते. घे रे इथंच रा
ओरिजिनल आहे का भाऊ?
नाही जे ना, जे ना, आता मांडवात जायचं ते बघ मम्मी बोलते.
गुड्डू, उलट त्यांच्या कपड्याला मॅचिंग होते तू.
जाम टाइम जा. ती काय करते? ती काय करते?
तुमची तयारी करता तुम्ही जा, तुमचा आपण
बाई घे ना, चांगला काढा ना.
थांब एक मिनिट थांब.
त्यांना पण येऊ.
तुझे नाही उलट माझे पोर्ट्रेट करा भारी येईल बघ.
हा पाहुणे.
दाखव मला, दाखव मला.
थांब थांब, कट मार. मी यो क्लिक करत होतो, यो क्लिक केला. जा परत, जा परत, जा परत जा. मी चुकून क्लिक नाही केला.
पार्थिव बहुत ज्यादा वो धर्म संकट नहीं रहा था क्योंकि
दाखव.
गुजरात लायंस के बीच में, वरना गुजरात की टीम
मग बघ कसं फोटो काढला मम्मी, तिकडं बघ. म्हणून मी बोललो दलिद्र्या माझ्या.
बरोबर फोटो आले ना भाऊजी? बरोबर फोटो कसा आहे?
एक नंबर भाई, साधा काम नाही.
बाबा, कसा फोटो मग गुड्डूचा?
अरे.
मस्त ना?
असा फोटो बघितलं दादा.
गुड्डूचा फोटो कसा आहे? मस्त ना? एक नंबर फोटो आहे गुड्डू, सगळ्यांना पटला.
कोणीच हसला नाही जे.
गाईज, गुड्डूचा फोटो कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि आता ज्यांनी ज्यांनी व्लॉग मध्ये बघितलं त्यांनी त्यांनी स्क्रीनशॉट काढा आणि 1 जुलैला स्टोरी ठेवा गुड्डूच्या बर्थडेसाठी.
अभी दिखाते हैं हम आपको किस किस टीम के लिए पार्थिव ने।
मला कोलगिरीतल्या ह्याच्या पटकन फोटो काढ.
तर गाईज, आता माझी पण तयारी झाली आणि मी पण रेडी आहे. आता मी पण चाललो हळदीत.
नमस्कार भाऊ.
हॅलो. सो चला आता जातो हळदीत. मी, पंकज भाऊ आणि शुभम आम्ही थांबलेलो. मम्मी आणि कुठे गेलेत पुढे. स्वतः जातो आणि पेढा भरवतो.
आणि लगेच येतो काय?
हा.
नाचाला आणि लगेच नाचाला.
या क्रॉस करा. हो, लगेच नाचाला. आणि इकडे मम्मीचा गाणे लागलाय. सो आम्ही पोचलो आता आणि इकडे पेढा भरवत आहेत सगळे. बरीच चिली बिली घेऊन गेले भाऊ.
भाऊचीच पोरं आहेत का?
<laughs>
भाऊ, क्रिकेटची टीम.
भाऊ बोलते चिली बिली कोणची?
क्रिकेटची टीम.
त्यांना दोघांना तर मला बायको नाही ना, म्हणून मी एकटाच एकटा एकटाच जाईन. मी एकटाच जाईन, मला थोडी बायको आहे. ये इकडे कला थांबले ना दोघा. हा, तर मी जातो. कट करीन मी. पैसा कला तोंड बोला.
या काय?
बघू बघू, आम्ही पण बघू बघू तर. <laughs>
बाई, तिला एक जोक सांगायचा.
हा.
जोक सांगायचा कानात.
सांग सांग.
काय काय देऊ?
सेल्फी काढण्यासाठीची धडपड चालू आहे गाईज. भेटला अँगल भेटला. सो इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे काही मेंबर भेटलेत. हॅलो, इकडे इकडे हाय करा. आणि आई पण आहेत व्हिडिओ कॉलवर. आई, हाय करा. <laughs> चालेल चालेल.
Thank you.
Welcome, thank you. So आपल्या व्लॉगमध्ये एक आपली व्ह्युअर आहे, युट्यूब फॅमिलीची मेंबर आहे, खरडची गौरी म्हात्रे. सो गौरी म्हात्रेला हॅलो. सो इथे फोटो काढतान केला का अचानक? बघू एकंदर पाहिले मग बघून मी दाखवतो.
काढलाय का?
काय?
शी, बरोबर नाही आलं, बरोबर नाही आलं, बरोबर नाही आलं. शी, अरे एक फोटो पा दिसते पा.
किती पण भारी करू दे, पण अजून एक फोटो पाहिजे.
पाहिजेच हा. कॅन्डिड करा संग. <laughs> केलं का? पाहिलं का? दाखव. हा, एक नंबर, एक नंबर आले फोटो.
हे मी कशी दिसते?
हा, अभी कैसा?
ए, यांची कशी रील? हो, मला म्हणते 10,000ची साडी घ्याल का? हे मला खरंच आवडते बोलतो.
तुझा हात बघ.
हे बघा, मेहनत यो मस्त आले बघ. स्प्रे दाखव ना एक मिनिट. मी आखा नाही घेत, दे ना, आखा नाही घेत. दादा बोल, दादा बोल, दादा बोल, दादा बोल. हा, नको थांब, तिला घे बाबा. गाई, तो स्प्रे जात नाही बघा.
शी.
<laughs> हा. अय, ये सोना कोण आहे ही? ही सोना आहे सोना. <laughs>
तिकडे जाऊ, तिथं माझी टीम.
Direct team, direct team. सोना बघितलं ना, माऊनी तिला टीम मध्ये घेतलं, तुझी नाही माऊ. तुला फसवलं सोना. सोना फक्त मामाची आहे, समजली ना? मग तुझ्या टीम मध्ये ही आहे, सोना नाही ना आता. सोनाला घेत नाही का? सोनाची माऊ नाही का? हॅलो.
काय मान पाहिजे? मोटारीचे नादन माझ्या पाया जायला गार, पाया जायला गार, मोटारीचे पार. मोटारीचे नादन माझ्या पाया जायला गार, पाया जायला गार, मोटार बारा उतारा बहिणीचा नावाचं भरलंय. नीताताई पाटील, नीताताई पाटील तुम्ही असं स्टेजवर येते. नीताताई पाटील,
वाराचा पैसा वाऱ्यावर गेला, बहिणीचा
नीताताई पाटील.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी केलेल्या.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी केलेल्या, मान पुरवलय बायांचा, मान कशावरी थांबल्या, मान
पुरवलय बायांचा, तर कशावरी
काय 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 आता आत्याचा पोरी, हा या लोकांच्या पोरी आता.
लोकांच्या पोरी.
बिजी कोणच्या आलं तर तिथं ठीक आहे ना, तरी चालली.
असल्या हा मग मला.
नाही नसली. ए मयूर, मी शपथ घेऊ शकता. हे बघ, शपथ नाही नसली.
ए, हात गड्या माझ्या.
अरे पण मी कसं सांगता, दुसरे कोणचे?
डायरेक्ट नाचायला गेलो.
3 तास होतो आम्ही, 3 तास.
तुम्ही 9 वाजता नाही, 8:30 ला आल्या.
सो चला आता गुड्डू, पंकज भाऊ, शुभम निघाले घरी जायला.
कडेने निघालो आम्ही.
Bye bye.
चालू करा, गाडी चालू करायला सांगितलं, त्याला उचलायला सांगितलं का तुला?
<laughs> डायरेक्ट वरचे वर. Bye bye.
Bye.
सावकाश जा, पोचल्यावर सांगाल. मस्त मस्त. सावकाश जा, पोचल्यावर सांगायला या. हा हा, कुठूला पाठवा. सो चलो, आम्ही पण आता जातो परत हळदीत.
अरे कोण रे आला योधा पोडेवाला, कोण रे आला योधा पोडेवाला, तो कशात कम नाही रे, तो कशात कम नाही रे. आमच्या लाडक्या विक्रम दादाच्या नावात दम हाय रे, आमच्या लाडक्या विक्रम दादाच्या नावात दम हाय रे. आमच्या लाडक्या विक्रम दादाच्या नावात दम हाय रे, आमच्या लाडक्या विक्रम दादाच्या नावात दम हाय रे. हे कोण रे आला योधा पोडेवाला, कोण रे आला योधा पोडेवाला, तो कशात कम नाही रे, दादा कशात कम नाही रे. आमच्या लाडक्या विक्रम दादाच्या नावात दम हाय रे, आमच्या लाडक्या विक्रम दादाच्या नावात दम हाय रे. आमच्या लाडक्या विक्रम दादाच्या नावात दम हाय रे, आमच्या लाडक्या विक्रम दादाच्या नावात दम हाय रे. वेळ लागतो काय वेळ लागतो आता शर्यत जमवायला. बाबा दम लागतोय, बाबा दम लागतोय आमच्या टेन्शनला हरवायला, बाबा दम लागतोय, बाबा दम लागतोय आमच्या टेन्शनला हरवायला.
सो गाईज, आता हळदी झालेला आहे. सनी, कसा आहे?
ठीक आहे, मस्त आहे, एकदम मजेत.
बराच टाइम झाला येऊन, नाचलो वगैरे.
हा, खूप एन्जॉय केली धुमचक्री.
धुमचक्री, हा.
हा, फुल.
यो धुमचक्रीवर मिसिंग होता बरेच दिवसापासून.
हॅशटॅग धुमचक्री.
हॅशटॅग धुमचक्री.
भेटू आता उद्या लग्नाला.
नक्की नक्की.
भाऊस.
<laughs> चलो, आता सनी चालला घरी. चलो, bye bye Sunny, bye bye. So इथे अश्विनी आलेली आहे. वाजत 2:30 आणि आता अश्विनी आली आहे.
राडा आहे राडा. तर चला गाईज, आता हळद आटोपली आणि आम्ही चाललो घरी. मम्मी राहते इथे वस्तीला, कारण मम्मीला सकाळचे प्रोग्राम्स अटेंड करायचे आहेत. सो आम्ही चाललो आता.
या अनुषा बकवास.
आणि नितीन भाऊ आले सोडायला. नितीन भाऊ, bye bye.
Bye bye भाऊ.
Bye bye. आणि इकडे पावशे पण निघाला.
या तुम्ही लग्नाला.
नक्की नक्की. चलो, बाय बाय.
तू पण रिक्षा ड्रायव्हर बघ तिकडे.
आणि इकडे रिक्षावाल्या, चल. पत्ता बोल. हा, किधर जाने का पत्ता बोल. <laughs> चला.
चला.
चलो.
भेटू लवकरच.
ए, पोचल्यावर सांगायला ये. हा. हा.
अरे बायांची अंगठी होती. अरे चोरबा, अरे अंगठी बायांची ती तरी जोर.
कोणी?
चांगली नुसतं अंगठी दोन्ही हाताच्या.
<laughs> सो चला, आणि आजचा ब्लॉग पण बाय बाय. आजचा ब्लॉग पण इथेच एंड करतो. Bye bye.
Bye.